महामंत्री सतीशराजे शिर्के यांचा कालीपुत्र सचिन कदम यांच्या उपोषणाला पाठिंबा.
येथे नवी मुंबई महापालिकेच्या समोर शिवराज्य न्यूज पेपरचे संपादक कालीभक्त सचिन कदम हे उपोषणाला बसले आहेत सव्वीस जानेवारी पासून. सव्वीस जानेवारी पासून बसल्याच्या नंतर कारण काय, तर तिथे महालक्ष्मी अपार्टमेंट म्हणून घनसोलीमध्ये आहे. त्या घनसोलीच्या आवारामध्ये एक कन्हैया लाल काहीतरी उत्तर भारतीय मनुष्य आहे, त्याने काहीतरी इमारत बांधलेली आहे अनधिकृतरित्या आणि पाच वर्षापासून त्याचं वीज बिल एकाच मीटरवरनं म्हणजे अनधिकृतरित्या चालू आहे. ती इमारत अनधिकृत आहे, वीज बिल भरणा भरत नाहीये, टॅक्स भरत नाहीये, लोकांकडनं वसुली मात्र होते पण शासनापर्यंत पोहोचत नाहीये. अशा पद्धतीमध्ये गेल्या वर्षभरापासून सचिन कदम पत्रकार हे पाठपुरावा करत आहे प्रशासनाच्या मागे, प्रशासन त्याच्यावरती दुर्लक्ष करीत आहे. कुठेतरी गोडगंबाळ आणि कुठेतरी भ्रष्टाचार निदर्शनास आल्याच्या नंतर त्यांच्या प्रयत्नांना यश न मिळाल्यामुळे उपोषणाचं त्यांना हत्यार उपसावं लागलं. ज्या दिवशी उपोषणाला बसणार त्याच दिवशी पोलिसांनी त्यांच्यावरती काहीतरी पोलीस कारवाई केलेली आहे, कुठल्या तरी थातूर मातूर महिलांना समोर करून. जर का त्यांच्यावरती कारवाई उपोषणाच्या आदल्या दिवशी होते तर पाच वर्ष ह्या कन्हैया ह्या उत्तर भारतीय अनधिकृत काम करणाऱ्या परप्रांतीयाविरुद्ध पाच वर्ष कारवाई का होत नाही असा प्रशासनाला माझा सवाल आहे. आता ऊर्जा विभाग आहे मुख्यमंत्री महोदयांकडे, आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत. पोलीस खात्याने पोलीस खात्याचे त्या घनसोली एरियामध्ये जे काय अनधिकृत धंदे चालतात, मटका चालतो, दारू विक्री चालते किंवा काय चालते, त्या संदर्भामध्ये यांनी आधीच पत्रव्यवहार केलेला आहे. तो रोष ठेवून जर का पोलीस अधिकारी यांच्यावरती गुन्हा दाखल करत असेल कुठल्याही निमित्ताने तर ते नियमबाह्य आहे आणि ते सूड भावनेचं आहे असं माझं मत आहे. तरी पण या विषयामध्ये जे प्रशासनाला जे भुरळ घालून प्रशासनाची लूट करतायत, जनसामान्यांमध्ये जे अस्वस्थता निर्माण करून जनसामान्यांची दिशाभूल करून पैसा उकळणारे इमारतीचे हे बिल्डर थातूर मातूर बिल्डर आहेत किंवा प्रशासनाची दिशाभूल करत अशांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. याच्यासाठी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब यांनी लक्ष घालावं, महापालिकेचे आयुक्त आहेत यांनीही लक्ष घालावं आणि यांनी जर का लक्ष नाही घातलं तर मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार व एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आम्ही हा पत्रव्यवहार करणार आहोत आणि यांना याविषयी आम्ही जाब विचारणार आहोत की सरकारचे कर्ते करविता ते आहेत, म्हणून प्रशासनाच्या काही दिरंगाई होत असेल तर मुख्यमंत्र्यांनी आदेश करावे आणि सचिन कदम हे जे विषय घेऊन बसलेले आहेत त्यांच्या विषयाला न्याय मिळून शासनाची लूट होणाऱ्या आणि ह्या जे भूमाफिया लोक जे नवी मुंबईमध्ये आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही तिथं मागणी करणार आहोत.
मी सचिन कदम हे उपोषणाला बसल्यानंतर ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक व सत्यवादी महासंघ या संघटना व या पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्यांना समर्थन दिलेलं आहे आणि आम्ही सर्व पक्षाचे, आम्ही तेवीस राज्यामध्ये आज काम करतोय. सुभाषचंद्र बोसचे अनुयायी आम्ही तेवीस राज्यामधून यांना आम्ही पाठिंबा देत होतो. मी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचा राष्ट्रीय सचिव आहे. आम्ही दिल्ली करोलबाग इथं आमचं कार्यालय आहे.
या ठिकाणी नवी मुंबईमध्ये दिल्लीहून स्वतःच्या पूर्ण राष्ट्रीय कारभार सांभाळून माणूस वैतागलेला असतो, कधी दिल्लीला असतो, युपीला, कधी बिहार, कुठे पूर्ण चोवीस स्टेट बोलले. आज ते माझ्यावर लांबून आले. आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत मी गेले, त्यांच्या पक्षासोबत आणि शिर्के साहेबांसोबत मी गेली पंधरा सोळा वर्षांपासून जुळलेलो आहे. त्यांच्या एक निष्ठा निष्ठावान कार्यकर्ता मी आहे. पण ते कार्यासाठी लांबून येत आहेत, असं कोणी मंत्री येत नसतो. याचे पहिले मंत्री पण सुद्धा आले. आणि या ठिकाणी माझं कालपासून उपोषण चालू आहे आणि माझं उपोषण थांबवावं म्हणून यांचा अतोनात प्रयत्न चालू आहे. रात्री यांनी गाडी आणली, अँब्युलन्स आणली. माझा हार्टचा प्रॉब्लेम, हार्ट लेफ्ट पहिले माझं, तुम्हाला आयसीयू ऍडमिट आलेल. पण त्यांना म्हटलं इथे मी झोपले, तुम्ही इथे आणा ऑक्सिजनचा बॉक्स आणि इथे तुम्हाला सलाईन लावा, मी सोडणार नाहीये. नंतर सकाळी आयुक्त आले, त्यांनी यांच्या सिक्युरिटी पडलं, बरं इथे बसून तुम्ही लांब बसवा, इथे टेस्ट लांब आहे, सोनं घालतो, हे घालतो, लोकांना लोकांना नजर राहते, आमची इज्जत जाते लांब बसवायला. मग किती यांचा भ्रष्टाचार चालू आहे. आणि वॉर्ड ऑफिसर तायडे साहेब हे एकच गोष्ट बोलतात, यांना मी नोटीस पाठवली, नोटीस पाठवली, मग तुम्ही कारवाई केव्हा करणार, हा पहिला प्रश्न आहे. आणि हा जो विकास कन्या बिल्डर आहे हा माझ्या मित्रपरिवारांना फोन करतोय, त्याला काय पाय सांगा, त्याला काय पाय सांगा, आणि त्याच्या वकिलाला इथे पाठवतोय. त्याचा एक वकील आहे आणि तो एक नंबरचा चमचा आहे आणि तो साडे तीन आहे, तो सेटलमेंट करत असतो. त्याचं नाव बीके मिश्रा आहे, माझ्याकडे पुरावा आहे आणि मी न्यूज पण आली होती की बीके मिश्राने मला तशा प्रकारे पैशाची ऑफर दिलेली आहे पहिल्यांदा. आज सकाळी पण एकटा साडेसहा वाजता हा तो तिथे आला होता लपून छापून आणि मला ऑफर दिली होती. मी म्हटलं मला काहीच नकोय, माझं सामान खराब झालं त्या बिल्डिंग, माझं भरपूर नुकसान झालेलं, मला ते पण नकोय, फक्त मला सत्याच्या मार्गाने मला त्यावर कारवाई पाहिजे आणि सरकारचा पैसा सरकारला भेटला पाहिजे. आणि सत्यस्थितीमध्ये हे जे बालकृष्ण सावंत आहे, रबाळे पोलीस स्टेशनचे सिनियर पी I, त्यांच्या बाबतीत मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. त्यांच्या एरियामध्ये गावठी दारू विकली जाते आणि गावठी दारू मुख्यमंत्र्यांनी बंद केलेली आहे, सिनियर सस्पेंड होतो, पण त्या सस्पेंड सस्पेंड केलं नाहीये. तिथे रात्रभर चायनीज चालतात, रात्रभर मारामार चालतात, अक्षरशः हॉटेल रात्रभर चालतात आणि कमीत कमी अडीचशे तीनशे वडापावचे अडीचशे रात्रीचे चालतात दोन दोन चार चार वाजेपर्यंत. आणि माझा हा राग मनात ठेवून आणि मी उपोषणाला बसणार. उपोषणाला बसताना जो आंदोलनकर्ता असतो त्याच्यावरती कारवाई करण्याचं नियमच नाहीये, कारवाई करू शकत नाही, कारण की माझी कंप्लेंट आहे. तर सदर इमारतीमधले स्त्रिया स्त्रियांनी त्या वकिलाचं ऐकून आणि संदेश गायकर गाववाला आहे त्याचं ऐकून त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज दिला आणि पोलिसांनी कुठल्याही शहानिशा न करता लगेच माझ्यावरती एफ आय लावून टाकली. हा कोणता न्याय झाला? त्यासाठी माझा जीव जाईल पण मी तो हलणार नाहीये. आमरण उपोषण माझं चालू राहणार आहे.
जय हिंद.
जय हिंद.
आज आपण पाहिलं असेल की सचिनजी कदम हे ज्येष्ठ या या ठिकाणचे समाजसेवक आहेत आणि त्यांनी जे आता कथन केलं की कशा पद्धतीने पोलीस दबाव येतोय, कशा पद्धतीने सामाजिक कार्यकर्त्याचा आवाज दाबला जातोय आणि मग जर सामाजिक कार्यकर्त्यांनी बोलायचंच नाही आणि अनधिकृत जी काही कामं चाललेली आहेत त्याच्याबद्दल बोलायचंच नाही असं जर ठरवलं गेलं तर हे सरकार नेमकं कुठल्या दिशेने चाललंय, हा गृहमंत्री नेमका काय करतोय, हा मुख्यमंत्री नेमका काय करतोय, हे सरकार काय करतंय, यांच्यावरती आता प्रश्न उठायला लागलेला आहे. आणि म्हणून संतोषजी कदम साहेबांनी जे आता बाईटमध्ये सांगितलं, अक्षरशः मला हे माहित नव्हतं. असं जर माहित असतं तर मी कालपासूनच तुमच्या बरोबर इथं बसलो की ज्या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसलेला असताना जर पोलीस अधिकारी येऊन तुमच्यावरती कारवाई करताय आणि ती हिंमत करतायत, याचा अर्थ हे सरकार आहे, हे सरकारच भ्रष्ट सरकार आहे असं म्हणायला काय हरकत नाही. जरी आम्ही त्या ठिकाणी सरकारमधला एखादा भाग त्या ठिकाणी आम्ही असलो तरी आम्ही सांगतो की ज्या ठिकाणी जे खरं चाललेलं आहे, जे सत्यमेव जयते म्हणून जे तुम्ही लिहिताय ते सत्यमेव जयते मध्ये सत्याचा विजय आपण करावा ही विनंती मी या ठिकाणी सचिन जी कदम साहेब आहेत त्यांनी केलेल्या उपोषणाला मी पाठिंबा देतो एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून. आणि भविष्यात जर त्यांचे प्रश्न सुटले नाही तर यापुढे सचिनजी तुमच्या बरोबर तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही अनेक लोक जी खरोखर सत्यमेव जयतेला मदत करणारी लोक आहेत आम्ही सगळे आपल्याबरोबर बसू. जय हिंद, जय महाराष्ट्र.